हॅलो डिअर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला इंग्रजीचा प्राण सांगणार आहे. आणि जसा एखाद्या व्यक्तीचा प्राण सगळं काही असतं, तसं इंग्रजीचं आजच्या व्हिडिओमध्ये जे सगळे गाभा आहे, जे मेन भाग आहे, मी ते तुम्हाला सांगणार आहे. आणि एकदा का हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला तर तुम्हाला इंग्रजीतलं जवळपास 80% काम तुमचं सोपं होणार आहे. एवढा महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तुम्ही आता जसं ऐकायला सुरू केला आहे, परंतु जर तुम्हाला पूर्ण वेळ असेल तरच तुम्ही हा व्हिडिओ ऐका. आणि कारण पूर्ण व्हिडिओ ऐकला तर तुमची english 100% चांगल्या पद्धतीने सुधारणार आहे. मी तर म्हणतो हा व्हिडिओ तुम्ही एकदा नाही, दोनदा, तीनदा जर ऐकला तर या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला 200 ॲक्शन verbs सांगणार आहे, त्यांचे 3 रूपं पण सांगणार आहे आणि त्यांचा मिनिंग पण सांगणार आहे. म्हणजे एका व्हिडिओमध्ये मी सगळ्या गोष्टी तुम्हाला द्यायचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून जर तुम्ही तीनदा किंवा चारदा हा व्हिडिओ वेळ काढून काढून जर पूर्ण बघितला, ऐकला तर तुम्हाला english speaking करणं किंवा english वाचणं, त्याचबरोबर english लिहिणं हे फार सोपं जाणार आहे. म्हणजे एकूण english जे तुम्हाला शिकायची आहे तर ती इंग्रजी शिकण्यासाठी या व्हिडिओचा फार मोठा म्हणजे अगदी सिंहाचा वाटा तुमच्या english लर्निंगच्या प्रोसेसमध्ये असणार आहे. मग काय आहे या व्हिडिओमध्ये, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 200 ॲक्शन verbs म्हणजे आपल्या मराठी भाषेमध्ये क्रियापद तुम्हाला मी सांगणार आहे. बरं, ते क्रियापद नुसते सांगणार नाही तर त्यांचे अर्थ पण सांगणार आहे, त्यांचा सेकंड फॉर्म, थर्ड फॉर्म ते पण सांगणार आहे. आणि याच्यामुळे काय होतं, बऱ्याच वेळेस आपल्याला सेकंड फॉर्म, थर्ड फॉर्म माहीत नसतात आणि मग काय होतं की आपले इंग्रजी वाक्य चुकतात. इंग्रजी बोलता तर येतच नाही, परंतु लिहिताना पण चुका होतात. म्हणून आपल्याला सेकंड फॉर्म पण माहीत असणं गरजेचं आहे, थर्ड फॉर्म पण माहीत असणं गरजेचं आहे, मिनिंग तर माहीत असणं गरजेचं आहे. मिनिंग माहीत असल्याशिवाय आपण इंग्लिशमध्ये बोलूही शकत नाही, वाचूही शकत नाही आणि चांगल्या पद्धतीने लिहू पण शकत नाही. तर मग बघूया हे सगळे 200 जे ॲक्शन verbs आहेत ते कोणते आहेत आणि त्यांचे 3 फॉर्म किती महत्त्वाचे आहेत, ते कोणते आहेत आपण बघूया. Let's start. तर आपण 200 ॲक्शन verbs पाहतोय, तर त्यातला बघा मी तुम्हाला एक एक वर्ब दोनदा वाचून दाखवणार आहे, तर तुम्ही लक्षपूर्वक ऐकायचं काम करा आणि सगळे पाठ झाले तर तुमची इंग्रजी फार सोपी होणार आहे. तर बघा, पहिला ॲक्शन वर्ब आहे टू बी म्हणजे असणे. त्याचा सेकंड फॉर्म आहे वॉज आणि वेअर सेकंड फॉर्म आहेत आणि बीन थर्ड फॉर्म आहे. नंतर हॅव म्हणजे जवळ आहे, त्याचा सेकंड फॉर्म आहे हॅड आणि थर्ड फॉर्म पण हॅडच आहे. आता एक लक्षात ठेवा, मी परत सांगणार नाही, त्याच्यात चौथा फोर्थ फॉर्म पण माहीत असणं गरजेचं आहे. परंतु फोर्थ फॉर्म तुम्हाला माहीत आहे, एखाद्या क्रियापदाला ING प्रत्यय लागला की त्याचं फोर्थ फॉर्म होतं. आता मी परत सांगणार नाही क्रियापदाचं चौथं रूप, सोपं आहे. ING रूप असलं की क्रियापदाचं चौथं रूप झालं. ठीक आहे. आता आपण second form, first form, second form, third form आणि त्यांची मिनिंग पाहतोय. टू do म्हणजे करतो, करणे. आता याचा अर्थ करतो पण होतो, करते पण होते आणि करतात पण होतो. फक्त मी एकच अर्थ सांगतोय कारण आपल्याला जागेची अडचण आहे म्हणून. तर सगळ्यांची मी एकच अर्थ सांगतोय, परंतु तुम्ही वेगवेगळे अर्थ घ्या, करतो, करते, करतात अशा अर्थाने. मग याचा सेकंड फॉर्म आहे डीड आणि थर्ड फॉर्म आहे डन. ओके. सेचा मिनिंग आहे म्हणतो, सेड, सेड. गो जातो, वेंट, गॉन. कम येतो, केम, कम. सी पाहतो, सॉ, सीन. सी पाहतो, सॉ, सीन. Here ऐकतो, हर्ड, हर्ड. हे फार इम्पॉर्टंट आहेत, याच्याशिवाय इंग्रजीचं पानं पण हलणार नाही, म्हणून मोस्ट इम्पॉर्टंट आहेत हे लक्षात ठेवा. मेक बनवतो, मेड, मेड. नो माहीत आहे, न्यू, नोन. गेट मिळवतो, गॉट, गॉट. गिव्ह देतो, गेव, गिवन. टेक घेतो, टुक, टेकन. कीप राखतो, ठेवतो, केप्ट, केप्ट. लिव्ह राहतो, लिव्ड, लिव्ड. याला लाईव्ह पण म्हणतो आपण. वर्क मीन्स काम करतो, वर्क, वर्क. रन पळतो, ran, run. Second form ran, third form run. Jump उडी मारतो, जम्प्ड, जम्प्ड. प्ले खेळतो, प्लेड, प्लेड. लर्न शिकतो, लर्न्ट, लर्न्ट. टर्न ओळतो किंवा ओळवतो, दोन्ही पण अर्थ होतात, टर्न्ड, टर्न्ड. ओके. टीच शिकवतो, टॉट, टॉट. बाय मीन्स खरेदी करतो, बॉट, बॉट. सेल मीन्स विकतो, सोल्ड, सोल्ड. फाइंड मीन्स शोधतो, सापडतो, फाउंड, फाउंड. लूज मीन्स हरपतो, लॉस्ट, लॉस्ट. मीट मीन्स भेटतो, मेट, मेट. राईट मीन्स लिहितो, रोट, रिटन. रीड मीन्स वाचतो, रेड, सेकंड फॉर्म रेड आहे, थर्ड फॉर्म रीड परत. अर्थ वेगवेगळे होतात. स्पीक बोलतो, स्पोक, स्पोकन. आता याचे अर्थ कसे होतात? स्पीकचा अर्थ होतो बोलतो, स्पोकचा अर्थ होतो बोलला, बोलली, बोलले आणि स्पोकनचा अर्थ होतो बोललेला, बोललेली, बोललेले. असे अर्थ प्रत्येकाच्या लक्षात ठेवायचे. ओके. लिसन ऐकतो, लिसन्ड, लिसन्ड, ऐकले, ऐकलेले.
थिंक विचार करतो, थॉट थॉट. फीड खाऊ घालतो, फेड फेड. हे सगळे शब्द तीनदा तीनदा तुम्ही जर ऐकले, कानावर तीनदा आले तर नक्की तुमचे पाठ होतील. पाठ आता हे एकदा हा तुम्ही व्हिडिओ बघितला की परत पाठ करायची झंझट पूर्ण खतम. हेल्प मीन्स मदत करतो, हेल्प्ड हेल्प्ड. होल्ड पकडून ठेवतो किंवा होल्ड म्हणजे पकडतो पण, हेल्ड हेल्ड. कॅरी मीन्स वाहून नेतो, कॅरीड कॅरीड. ओपन मीन्स उघडतो, ओपन्ड ओपन्ड. क्लोज मीन्स बंद करतो, क्लोज क्लोज. बिगिन मीन्स सुरू करतो, began begun began begun. End means समाप्त करतो, एंडेड एंडेड. चेंज मीन्स बदलतो, चेंज्ड चेंज्ड. ग्रो मीन्स वाढतो, ग्रीव ग्रोन. शो मीन्स दाखवतो, शोन शोन. प्रे मीन्स प्रार्थना करतो, सेकंड फॉर्म आहे prayed, third form prayed. Send means पाठवतो, सेंट सेंट. आता परत त्यांचे मराठी पास्टमध्ये पण मिनिंग तुम्हाला लक्षात येतात एकदा. जसं की सेंड म्हणजे पाठवतो आणि सेंट म्हणजे पाठवले आणि सेंट म्हणजे पाठवलेले, लक्षात ठेवा. वेअर मीन्स परिधान करतो, वोर ऑर ऑर्न. प्लक मीन्स तोडतो, प्लकड प्लकड. लेंड मीन्स उसने देतो, lent means lent lent. Keep means राखतो किंवा ठेवतो, केप्ट केप्ट. इथं केप्ट आहे, फिक्स्ड झालंय. ब्रेक मीन्स मोडतो, second form broke, third form broken. Fix means निश्चित करतो, fix means fixed fixed. Build means बांधतो, बिल्ट बिल्ट. एक लक्षात ठेवा, मी हे का सांगतोय की english speaking कोर्समध्ये पण यांची गरज पडते आणि आपला english speaking कोर्स आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जर कोणाला आपला english स्पीकिंगचा कोर्स पण लावायचा असेल तर खाली मी व्हॉट्सअपची लिंक देतोय, त्याचबरोबर माझा नंबर पण देतोय, तिथं जाऊन जॉईन होऊ शकता, मला कॉल पण करू शकता. आणि मी व्हॉट्सअपची लिंक कॉमेंट बॉक्समध्ये आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देतो, त्या ठिकाणी जाऊन देखील आपण english स्पीकिंगची जास्त माहिती घेऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. ठीक आहे, बघूया पुढचे क्रियापद. क्रिएट मीन्स निर्माण करतो, क्रिएटेड क्रिएटेड. डिस्ट्रॉय मीन्स विनाश करतो, डिस्ट्रॉयड डिस्ट्रॉयड, विनाश करणे किंवा नाश करणे. डेव्हलप मीन्स विकसित करतो, डेव्हलप्ड डेव्हलप्ड. इम्प्रूव्ह मीन्स सुधारतो किंवा सुधारणा करतो, इम्प्रूव्ड इम्प्रूव्ड.
Reduce means कमी करतो, रिड्युस्ड, रिड्युस्ड. इन्क्रीज मीन्स वाढवतो, इन्क्रीज्ड, इन्क्रीज्ड. एक्सपांड मीन्स पसरवतो, एक्सपांडेड, एक्सपांडेड. कॉन्ट्रॅक्ट मीन्स आपण म्हणतो ना कॉन्ट्रॅक्टर, तसं कंत्राट घेतो किंवा देतो, कॉन्ट्रॅक्टेड, कॉन्ट्रॅक्टेड. मॅनेज मीन्स व्यवस्था करतो, मॅनेज्ड, मॅनेज्ड. लीड मीन्स पुढाकार घेतो, सेकंड फॉर्म आहे लेड, थर्ड फॉर्म पण लेडच आहे. फॉलो मीन्स पाठलाग करतो, फॉलोड, फॉलोड. अंडरस्टँड मीन्स समजतो, समजून घेतो, अंडरस्टूड, अंडरस्टूड. एक्सप्लेन मीन्स स्पष्टीकरण देतो, एक्सप्लेन्ड, एक्सप्लेन्ड. डिस्क्राईब मीन्स वर्णन करतो, डिस्क्राईब्ड, डिस्क्राईब्ड. कंपेअर मीन्स तुलना करतो, कम्पेअर्ड, कम्पेअर्ड. कनेक्ट मीन्स जोडतो, connected, connected. And analyse means विश्लेषण करतो, अनालाइज्ड, अनालाइज्ड. इव्हॅल्युएट मीन्स मूल्यांकन करतो, इव्हॅल्युएटेड, इव्हॅल्युएटेड. डिसाईड मीन्स निश्चित करतो, डिसाइडेड, डिसाइडेड. प्लॅन्स मीन्स योजना करतो, प्लॅन्ड, प्लॅन्ड. ऑर्गनाईज मीन्स संघटित करतो, इथं पण ऑर्गनाइज्ड व्हायला पाहिजे, ऑर्गनाइज्ड, ऑर्गनाइज्ड, स्पेलिंग चुकलं. इम्प्लिमेंट मीन्स अंमलबजावणी करतो, त्याचा सेकंड फॉर्म आहे इम्प्लिमेंटेड, इम्प्लिमेंटेड. मॉनिटर मीन्स नियंत्रित करतो, मॉनिटर्ड, मॉनिटर्ड. कंट्रोल मीन्स नियंत्रित करतो, control, controlled, controlled. Maintain means राखतो, आपण म्हणतो ना मेंटेन करा, राखा, मेंटेन्ड, मेंटेन्ड. रिपेअर मीन्स दुरुस्त करतो, नीट करणे आपण म्हणतो, रिपेअर्ड, रिपेअर्ड. रिप्लेस मीन्स जागा बदलतो किंवा बदलून देतो, रिप्लेस्ड, रिप्लेस्ड, बदलून देणे किंवा जागा बदलणे. रिस्टोअर म्हणजे पुनर्स्थापना करतो, रिस्टोर्ड, रिस्टोर्ड, पुनर्स्थापना करणे किंवा परत त्या ठिकाणी बसवणे. रियूज मीन्स परत वापर करतो, रियूज्ड, रियूज्ड. वॉक मीन्स चालतो, वॉक, वॉक. रन मीन्स पळतो, रॅन, सेकंड फॉर्म रॅन आहे, रन. ओके. स्विम मीन्स पोहतो, स्वॅम, स्वॅम. डान्स मीन्स नाचतो, डान्स, डान्स्ड. सिंग मीन्स गातो, सेकंड फॉर्म सँग, संग.
Play means खेळतो, प्लेड, प्लेड. ॲक्ट मीन्स नाटक करतो, ॲक्टेड, ॲक्टेड. नाटक करणे, भूमिका करणे अशा पण अर्थाने वापरतो. डायरेक्ट मीन्स निर्देशित करतो, डायरेक्टेड, डायरेक्टेड. आणि प्रोड्यूस मीन्स निर्माण करतो, निर्मिती करतो, produced, produced. Okay, edit means संपादित करतो, edited, edited. Write means लिहितो, wrote, wrote. Read means वाचतो, रेड, रीड. लक्षात ठेवा. पुल मीन्स ओढतो, पुल्ड, पुल्ड. पुश मीन्स ढकलतो, पुश्ड, पुश्ड. थिंक मीन्स विचार करतो, थॉट, थॉट. फील मीन्स वाटते, I feel, मला थोडंसं वाटतं अशा अर्थाने, मनाला वाटणे, फील. सेकंड फॉर्म आहे felt, third form felt. Help means मदत करतो, हेल्प्ड, हेल्प्ड. रिपीट मीन्स एखादी गोष्ट परत करणे, त्याला रिपीट करणे म्हणतो आपण, परत करणे, रिपीटेड, रिपीटेड. कॅरी मीन्स वाहून नेतो, कॅरीड, कॅरीड. अवेट मीन्स वाट पाहतो, अवेटेड, अवेटेड. प्रोव्हाइड मीन्स पुरवतो, प्रोव्हाइडेड, प्रोव्हाइडेड. बिगिन मीन्स सुरुवात करतो, बिगॅन, बिगन. एंड मीन्स संपवतो, एंडेड, एंडेड. चेंज मीन्स बदलतो किंवा बदलवतो, चेंज्ड, चेंज्ड. अवॉइड मीन्स टाळतो, अवॉइडेड, अवॉइडेड. शो मीन्स दाखवतो, शोन, शोन. ब्रिंग मीन्स आणतो, ब्रिंग मीन्स आणतो. सेकंड फॉर्म आहे ब्रॉट, थर्ड फॉर्म आहे ब्रॉट. सीट मीन्स बसतो, sat, seat. Play means, pay means देतो, पेड, पेड. बॉरो मीन्स उसने घेतो, बॉरोड, बॉरोड. ॲश्युअर मीन्स खात्री देतो, एखाद्याला खात्री देणे, अश्युअर्ड, ॲश्युअर्ड. राईड मीन्स स्वार होतो, रोड, रायडन. सेल मीन्स प्रवास करतो, सेल्ड, सेल्ड. एक लक्षात ठेवा, एवढे महत्त्वाचे का आहेत तर आपल्याला माहिती आहे इंग्रजी बोलण्यासाठी ॲक्शनची गरज असते, टेन्समध्ये पण याची गरज असते. म्हणजे मी म्हणतो की इंग्लिशचं पान देखील याशिवाय हलत नाही, म्हणून असं म्हटलं जातं की हा इंग्रजीचा प्राण आहे. आलं लक्षात? म्हणून आपल्याला हे सगळे पाठ करणं गरजेचं आहे, माहीत असणं गरजेचं आहे. हा जर व्हिडिओ तुम्ही दोनदा तीनदा जर बघितला तर तुम्हाला नक्कीच पाठ होऊन जातील सगळे. ओके, पुढचं बघूया. रिंग मीन्स वाजवतो, रँग, रंग. अटेंड मीन्स उपस्थित राहतो, अटेंडेड, अटेंडेड.
Scare means घाबरवतो किंवा घाबरतो. स्केअर्ड घाबरतो, घाबरवतो. Scared, scared. Share means वाटतो किंवा वाटून देतो किंवा वाटे करून देतो किंवा एखाद्याला सांगतो पण अशा अर्थाने वापरता येईल. शेअर्ड, शेअर्ड वाटून देणे, एखाद्याला वाटून देणे किंवा विभागून देणे अशा अर्थाने शेअर शब्द वापरतो. शाउट मीन्स ओरडतो. Shouted, shouted. Shop means खरेदी करतो. Shopped, shopped. ॲश्युअर मीन्स खात्री देतो. ॲश्युअर मीन्स खात्री देतो. Assured, assured. Attack means हल्ला करतो. अटॅक्ड, अटॅक्ड. हल्ला केला, हल्ला केला. ॲस्टॉनिश म्हणजे आश्चर्यचकित होतो. त्याचा सेकंड फॉर्म आहे ॲस्टॉनिश्ड. ॲस्टॉनिश म्हणजे आश्चर्यचकित झाला, नवल वाटली अशा अर्थाने. असिस्ट मीन्स मदत करतो. Assisted, assisted. Ask means विचारतो. आस्क मीन्स विचारले, आस्क म्हणजे विचारले. अरेस्ट मीन्स अटक करतो. अरेस्टेड मीन्स अटक केले, अरेस्टेड मीन्स अटक केलेले. आणि त्याचा फोर्थ फॉर्म तुम्हाला माहीत असलं पाहिजे, अरेस्टिंग म्हणजे अटक करत अशा अर्थाने. आर्ग्यू मीन्स वाद घालतो. Argued, argued. Apply means अर्ज करतो. Applied, applied. Annoy means राग आणतो किंवा निराश करतो, नाराज करतो अशा अर्थाने. Annoyed, annoyed. Allow means परवानगी देतो. अलाउड, अलाउड. परवानगी दिली, परवानगी दिलेली. ॲड मीन्स मिसळतो. Added, added. Drag means ओढतो. ड्रॅग्ड म्हणजे ओढले, ओढून आणतो. Dragged, dragged. Okay. Bat means bat करणे, फलंदाजी करणे. Batted, batted. Second form, third form. Kick means लात मारतो किंवा पायाने टोलावतो. Kicked, kicked. Light means उजेड करतो किंवा प्रकाशित करतो. सेकंड फॉर्म आहे लिट, थर्ड फॉर्म पण लिटच आहे. ॲक्सेप्ट मीन्स स्वीकारतो. Accepted, accepted. Adjust means तडजोड करतो, तडजोड करणे. Adjusted, adjusted. Advise means सल्ला देतो. Advised, advised. लिसन मीन्स लक्षपूर्वक ऐकतो. लिसनचं मिनिंग काय? लक्षपूर्वक ऐकतो. Listened, listened. Aid, spelling बघा, एड मदत करतो. एडेड मदत केली, एडेड मदत केली. अब्यूज, अब्यूज मीन्स शिव्या देतो. Abused, abused.
डेव्हलप मीन्स विकसित करतो किंवा निर्माण करतो, विकसित करतो. Developed, developed. Discovered means शोधतो किंवा शोध घेतो. Discovered, discovered. Inspire means प्रभावित करणे, प्रभावित करतो. Inspired, inspired. Solve means सोडवतो. आपण मॅथचे प्रॉब्लेम सॉल्व करा म्हणतो ना, सॉल्व मीन्स सोडवतो. Solved, solved. Reflect means प्रतिबिंबित होते. आपण रिफ्लेक्शन शब्द माहिती आहे, तेच त्याचं वर्ब आहे रिफ्लेक्ट. Reflected, reflected. Motivate, एखाद्याला मोटिवेट करणे म्हणजे प्रेरणा देणे. मोटिवेटेड मीन्स प्रेरणा दिली, प्रेरणा दिली. अचीव मीन्स मिळवणे, यश संपादित करणे. Achieved, achieved. Change means बदलतो. Changed, changed. Plant means लागवड करतो किंवा लावतो. Planted, planted. Clean means स्वच्छ करतो. Cleaned, cleaned. Support means मदत करतो. Supported, supported. And conquer फार इम्पॉर्टंट शब्द आहे. कॉन्कर मीन्स विजय मिळवतो, विजय प्राप्त करतो, यश प्राप्त करतो. विशेष म्हणजे युद्धामध्ये यश मिळवणे अशा अर्थाने कॉन्कर वापरतात. Conquered, conquered. Hug means मिठी मारणे. Hugged, hugged. Okay. Smile means हसणे, छोटं हसणे स्माईल, आणि स्माईल, स्माईल, स्मित हास्य आपण म्हणतो त्याला. इमॅजिन मीन्स कल्पना करणे. इमॅजिन्ड, इमॅजिन्ड. लॉफ म्हणजे हसणे, मोठं हास्य, हा हा असं, अशा अर्थाने. Laughed, laughed. Transforming म्हणजे चेंज करणे, एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये, त्याला ट्रान्सफॉर्म म्हणतात. बदलतो, ट्रान्सफॉर्म, ट्रान्सफॉर्म. अटॅच मीन्स जोडतो, कनेक्ट होणे, त्याला अटॅच म्हणतो. Attached, attached. Bye means खरेदी करतो. Bought, bought. बरी म्हणजे पुरणे, मातीमध्ये पुरणेला आपण बरी म्हणतो. Buried, buried. Burn means जाळतो अँड बर्न मीन्स जाळले. Burnt, burnt. Breath म्हणजे श्वास घेणे. Breathed and breathe, breathed, breathe, breathe म्हणजे श्वास घेणे. कर्स म्हणजे शाप देणे, शिव्या शाप देणे. Curse, cursed, cursed. Discuss means चर्चा करणे. Discussed, discussed. Exclaim म्हणजे स्पष्टीकरण करून सांगणे किंवा उद्गारणे, उद्गारणे किंवा स्पष्टीकरण करून देणे. एक्सक्लेम्ड, एक्सक्लेम्ड, दोन अर्थ आहेत, उद्गारणे, स्पष्टीकरण करून सांगणे. गाईड मार्गदर्शन करतो. Guided, guided. Help means मदत करतो. Help, help. Identify means ओळखतो. Identified, identified. आणि पिक म्हणजे उचलतो. Picked, picked. Train means training, प्रशिक्षण देतो. Train, trained.
टर्न मीन्स ओळवतो, टर्न्ड टर्न्ड, ओळवले ओळवलेले. वॉश मीन्स धुतो, वॉश्ड वॉश्ड. कट मीन्स कापतो, कट याचा सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म सगळे सारखेच आहेत. Cut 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 cut, कापतो. टॉक मीन्स बोलतो, टॉक्ड टॉक्ड. डाईव्ह मीन्स डुबकी मारणे, पाण्यामध्ये डाईव्ह केलं, डाईव्ड डाईव्ड, डुबकी मारली. फाईट मीन्स भांडतो, फॉट फॉट. कनेक्ट मीन्स जोडतो, कनेक्टेड कनेक्टेड. आणि फ्लाय मीन्स उडतो, फ्लाईड फ्लाईड. पास मीन्स यशस्वी होणे, पास होणे अशा अर्थाने पास होतो. Okay, past past. आणि लास्ट शब्द आहे बेंड मीन्स मुडपतो, वाकडे करतो, बेंट बेंट. तर अशा पद्धतीने मित्रो हा प्राण आहे इंग्रजी भाषेचा. जर तुम्हाला एवढे क्रियापद आले तर तुम्हाला टेन्स पण चांगल्या पद्धतीने करता येईल, इंग्लिशची वाक्य पण चांगल्या पद्धतीने करता येतील आणि तुमच्या इंग्रजीमध्ये जवळपास 70 ते 80% चेंज होईल. तर मित्र आपला english speaking पण तुम्हाला जर कोर्स जॉईन करत असेल तर मी खाली लिंक दिलेली आहे, नंबर पण दिलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, कॉमेंट बॉक्समध्ये लिंक आहे. परंतु एक लक्षात ठेवा, त्या ठिकाणी जॉईन होऊन तुम्ही आपल्या कोर्सची माहिती घेऊन जॉईन होऊ शकता. ओके, परंतु जर तुम्हाला इंग्रजी शिकायची असेल तर हे 200 क्रियापद तुम्हाला येणं गरजेचं आहे. म्हणून दोनदा तीनदा चारदा हा व्हिडिओ पहा आणि हे 200 क्रियापदं पाठ करा आणि मग बघा तुमची इंग्रजी किती बदलणार आहे. धन्यवाद.